सुप्रीम कोर्टाचा तो निकाल सांगतो, भाजपला महाराष्ट्रात सुद्धा असाच धक्का बसेल. Vinod Tawde, आखणी, प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट एकदम करेक्ट, फक्त सुप्रीम कोर्टानं खेळ बिघडवला. दोन हजार एकोणवीसचा पहाटेचा शपथविधी आणि दोन हजार चोवीसचा आपचा महापौर दोन्ही विषयात कोर्टानं भाजपला ओपन केलं. त्या आठ खाडाखोडी ज्यामुळे भाजपला सुप्रीम कोर्टानं उघडं पाडलं. नेमकं घडलंय का? इतक्या मोठ्या प्रमाणावरती भाजपा डॅमेज होते आणि तरी सुद्धा ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जनतेच्या सामोरे कसे जात आहेत असा प्रश्न. अगोदर तिथले नगरसेवक फोडले, नंतर निवडणूक आयोगाच्या मदतीने त्या खाडाखोडी केल्या आणि हे सगळं सुप्रीम कोर्टानेच उघडं केलं. होय, नेमकं काय घडलंय यावरती आपण चर्चा करणार आहोत. चंदीगड महापालिकेत आपला महापौर बसवण्याचा भाजपच्या प्रयत्नांना सुप्रीम कोर्टानं जबर धक्का दिला. खाडाखोड करून बाद ठरवण्यात आलेल्या आठ मतांसह मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात यावा असे निर्देश सुप्रीम कोर्टानं दिले. त्यामुळे आम आदमी पार्टीच्या नगरसेवकांना भाजपात घेण्याचा Vinod Tawde यांचा डाव फसला. यामध्ये घडलं असं की चंदीगड महापालिकेच्या महापौर पदासाठी निवडणूक झाली. या निवडणुकीत निवडणूक अधिकाऱ्याने आम आदमी पक्षाच्या आठ मतपत्रिकांवरती फुल्या मारून ती बाद ठरवली. सुप्रीम कोर्टात हे प्रकरण गेल्यानंतर कोर्टाने अनिल मसही यांना चांगलंच झापलंय. दरम्यान मंगळवारी झालेल्या सुनावणीत सुप्रीम कोर्टानं महत्त्वाचे निर्देश सुद्धा दिले. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी आम्ही निर्देश देतोय की निवडणुकीत मतांची पुन्हा मतमोजणी करावी आणि यात जे आठ मते बाद ठरवण्यात आली ती सुद्धा वैध धरण्यात यावी आणि त्याच्याच आधारावरती निकाल जाहीर करण्यात यावा असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितले. जी आठ मते बाद ठरवण्यात आली होती ती आम आदमी पक्षाचे महापौर पदाचे उमेदवार कुलदीप कुमार यांना टाकण्यात आली होती आणि याच प्रकरणावरून सुप्रीम कोर्टानं निवडणूक अधिकारी अनिल मसही यांची कान उघडणी केलेली आहे. चंदीगड महापौर निवडणुकीसंदर्भात सुप्रीम कोर्टानं दिलेला निर्णय भाजपसाठी मोठा झटका असल्याचं म्हटलं जात आहे. आठ मते बाद ठरवण्यात आल्यानं भाजपचा महापौर पदाचा उमेदवार जिंकून आला होता, पण कोर्टानं ही लोकशाहीची हत्या असल्याचं म्हणत निवडणूक अधिकाऱ्याला हजर राहण्याचे आदेश दिले. दरम्यान भाजपचे नवनिर्वाचित महापौर मनोज सोनकर यांनी कोर्टाच्या दुसऱ्या सुनावणी आधीच आपल्या पदाचा राजीनामा देऊन टाकला आणि त्यानंतर मंगळवारी झालेल्या सुनावणीत न्यायालयाने बाद ठरवण्यात आलेले आठ मतांसह मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यास सांगितलं. त्यामुळे या ठिकाणी पुन्हा एकदा आपचाच महापौर झालेला आहे. दरम्यान सुप्रीम कोर्टानं हे जे चंदीगडमध्ये केलं तेच दोन हजार एकोणवीस साली महाराष्ट्रात सुद्धा केलं होतं. अशाच पद्धतीने अजित पवार एकटे जाऊन त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती आणि भाजपासोबत सत्तेत सहभागी झालेले होते. त्यावेळी सुद्धा फ्लोअर टेस्ट घ्या असं सुप्रीम कोर्टानं सांगितलं, ज्यावेळी शरद पवार गट हा सुप्रीम कोर्टात गेला होता आणि त्याच फ्लोअर टेस्टमुळे सगळी गणितं फसली आणि अजित पवारांनी सुद्धा फ्लोअर टेस्टच्या अगोदरच आपल्या उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता.
आता महाराष्ट्रात सुद्धा हेच होईल. ज्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये पक्ष, चिन्ह आणि अपात्रता प्रकरण हे सगळे मुद्दे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती जातील, त्यावेळी पुन्हा एकदा ठाकरे आणि पवार यांना त्यांचं पक्ष आणि चिन्ह मिळेल आणि भाजपला पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टच उघडं पाडेल अशी देखील एक चर्चा सुरू झालेली आहे. असो, भाजप फक्त महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यांमध्ये सुद्धा सत्ता मिळवण्यासाठी काय काय करत आहे आणि त्यामध्ये निवडणूक आयोगाचा सुद्धा कसा हस्तक्षेप आहे हेच सुप्रीम कोर्टानं कालच्या निर्णयातून दाखवून दिलेलं आहे. तरी सुद्धा भाजपचे नेते इतके ओव्हर कॉन्फिडन्समध्ये जनतेच्या सामोरे कसं जात आहेत असा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो. या संदर्भात अधिकच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.